पुण्यातील शुक्रवार पेठेतील जेधे मॅशन पंचमुखी मारुती मंदिर इथं जेधे सोशल वेलफेअर फाउंडेशन व इंद्राणी बालन फाउंडेशनतर्फे अभिनव सायकल दहीहंडीचं आयोजन करण्यात आले. ढोल ताशांच्या गजरात बालगोपाळांनी ही दहीहंडी फोडून 200 सायकलींचं वाटप करण्यात आले. भोर, राजगड, मुळशी तालुक्यातील दुर्गम भागातील तसेच पुण्यातील गरजू विद्यार्थ्यांना या सायकली देण्यात आल्या. यावेळी उद्योजक पुनीत बालन, पोलीस उपायुक्त ऋषिकेश रावले, माजी नगरसेवक अविनाश बागवे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. पुनीत बालन यांनी ग्रामीण विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक व क्रीडा प्रवासासाठी हा उपक्रम महत्त्वाचा असल्याचं सांगितले. समाजातील गरजूंसाठी विधायक पद्धतीनं सण साजरा करण्याची ही अनोखी परंपरा सर्वांना भावली.
200 गरजू मुलांना, गोरगरीब मुलांना सायकल वाटपचा प्रोग्राम आहे. फक्त सायकलच वाटप नाही, तर पुढचा पण विचार केलेला आहे. शाळेत जाताना ज्या मुलांना पायी पायी जायला लागायचं, जिथे रस्ता कठीण होता, अशा ठिकाणचे मुलं त्यांनी निवडलेले आहे. मुलं पण आहे, मुली पण आहे, सगळ्या वेगळ्या वेगळ्या वयोगटाचे मुलं मुली आहेत. याच्यामध्ये पुढचा विचार असा आहे की फक्त सायकल वाटप करून ते थांबलेले नाही आहे, तर पुढे जाऊन त्यांना खर्च नको. त्यांच्या शाळेच्या जीवनामध्ये जे आर्थिक परिस्थिती कठीण असते, अशा टाईममध्ये सायकल रिपेअर करणं हे पण कठीण पडून जातं. पण असा पण विचार करून सायकल पण ट्यूबलेस टायरवाले आहेत, सायकल पण एकदम लो मेंटेनन्सवाले आहेत, अशा सायकलांचा वाटप केलेला आहे. इथे हा जो दोन्ही फाउंडेशननी उपक्रम घेतला त्याच्यामध्ये मला आमंत्रित दिलं, याच्यासाठी मी या दोघांना धन्यवाद मानतो. आणि हा चांगला उपक्रम आहे, याला हातभार लागायला पाहिजे, याला पूर्ण सपोर्ट असला पाहिजे, म्हणून मी पण पुन्हा आनंदाने इथे उपस्थित राहिलेलो आहे.
पद्धतीने दहीहंडी साजराच होती आहे, पण जे संध्याकाळी 3:30 वाजतापासून जे सर्व सार्वजनिक गणेश मंडळांना एकत्र घेऊन जी आपण दहीहंडी साजरा करतो लाल महाल चौकात 3:30 वाजतापासून, ती पण डीजे मुक्त दहीहंडी आहे. त्याच्यात फक्त पारंपरिक वादन, ढोलताशा असेल, उज्जैनचा महाकाल असेल, प्रभात बँड असेल आणि संध्याकाळी 7, 7:15 नंतर जी मुंबईची वर्ली बीट्स बँजो आहे त्यांच्या वादनावर पारंपरिक पद्धतीने दहीहंडी साजरा होतो.